अंबाजोगाई येथील अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय परिसरामध्ये जाताना अनेक अडथळे पार करून जावे लागायचे. यानंतर न्यायालयाच्या आदेशानुसार बांधकाम विभागाने मुख्य रस्त्यावरील व न्यायालयाच्या आवारातील परिसरातील असणारे अडथळे आज दूर केले. त्यामुळे न्यायालयात जाताना सर्व परिसर हा खुला झाला होता. यापूर्वी वाहन दुचाकीस्वार असो किंवा न्यायालयात येणारे जे याचिकाकर्ते आहेत त्यांना जाताना अनेक अडचणीचा सामना करावा लागत होता. मात्र या संदर्भात न्यायालयाने दखल घेताच बांधकाम खात्याने आज रस्त्यात असणारे अडथळे दूर केल्याने न्यायालयाच्या आवारामध्ये रस्ता मोकळा झाला.